किल्ले रायगड सुहूरसन इसने समानीन, मगाचे जे सगळं वाचलं ते सलास समानीन म्हणजे ब्याऐंशी त्र्याऐंशी, इसवी सन सतराशे ब्याऐंशी त्र्याऐंशी, इसने समानीन म्हणजे एक्क्याऐंशी ब्याऐंशी. त्याच्यामध्ये किल् प्रत्येक वर्षीच्या कागदपत्रांमध्ये किल्ल्यावर कोणती देवस्थानं आहेत, त्यांचं काय उत्सव होतात, काय त्यांचा खर्च होतो याची प्रॉपर कुठेही म्हणजे तुम्ही गावाचा म्हणजे फक्त किल्लाच नाही तर एखाद्या गावचं पण आहे, जसं पुण्यातल्या देवळांचे आहेत, त्याच्यानंतर तुम्ही वेगवेगळ्या सगळ्या किल्ल्यांचे आहेत, एखाद्या गावातले देवस्थान, तर तो त्या त्या ताळेबंदामध्ये त्याचे उल्लेख येतात. त्यामुळे मग आदल्या वर्षीच्या ताळेबंदामध्ये वाडेश्वर महादेव आहे का, कारण तो स्थापित नाही असं तो म्हणतोय. देव देवालय आहे शाळुंकेयुक्त, त्यात पिंड नव्हती, त्याने आधीच सांगितले शाळुंकेयुक्त होतं म्हणजे काय, त्याच्यामध्ये पिंड नव्हती, फक्त शाळुंक होती आणि देवस्थापना नव्हती आणि जुनं देवालय आहे असं तो म्हणतोय. हे पण महत्वाचं आहे लक्षात घेण्यासारखं. सो ही यादी आहे ना तेरीस, तेरीस म्हणजे एकंदरीत यादी, एकंदरीत खर्च देवस्थाने किल्ले रायगड. त्यावेळेस तो सांगतोय की एक्क्याऐंशी ब्याऐंशी मध्ये कुठले येत आहेत, श्री शिरकाई किल्ले मजकूर, किल्ल्यावर शिरकाई आहे, झोलाई कसबेवाडी खाली जी वाडी आहे ती, आणि श्रीदेव मजरे पाचाड, श्रीदेव हे शंकराला म्हटले, तिथला जो महादेव आहे पाचाडचा तो. नंतर खाली परत बघितलं तर शिरकाई सोनजाई पाचाडची आहे, झोलाई कसबेवाडी आणि दसऱ्याचा खर्च वगैरे वगैरे. म्हणजे त्यांनी जे
म्हणजे पण जर ती चपटी असती.
हा, किंवा ती चपटी देखील ती खापराची एकमेकात अडकूनच असतात.
हो. हो, पण ती सतराशे या एवढ्याशा विस्ताराला जास्त दिसते.
हा, अकराशे किती आहे? अकराशे अकराशे.
सतराशे पन्नास
सतराशे पन्नास.
तो जो त्याची व्याप्ती जी सांगतायत ते त्याप्रमाणे तो जे मंदिर आहे त्या खड्ड्या
नळीची कौलं जास्त होती.
त्यावेळेसचं जे मंदिर असेल ना ते ह्याच्यापेक्षा निश्चित मोठं असू शकतं.
फाउंडेशन तर ते होऊ शकत. हा, त्याचं फाउंडेशन
हा, कारण मी म्हणूनच म्हणलं की आता ह्याच्यावरनं काही अंदाजच बांधता येणार नाही आपल्याला. तुम्ही म्हटला तो मुद्दा बरोबर आहे, तो व्हॅलिड आहे तो मुद्दा.
एक आहे, त्याचं माप घेतलं पाहिजे. हे जे माप आहे ना.
हो, आता तो तो म्हणजे काय म्हणतात, तो माझा मला त्यातलं काही समजत नाही, त्यामुळे मी त्या हो बरोबर आहे.
हो, नाही, त्यांनी जो उल्लेख केला तो मी त्याच्यात ते कंटिन्यू करतो की या सगळ्या बाकी झोलाई.
हा हो बरोबर ना.
काय होतात ते मी सांगतो, निर्माण काय होऊ शकतो.
म्हणजे म्हणूनच मी आधीच ती गोष्ट क्लिअर केली की जर वा कुशावर्त तळ्यावर आहे तो, कारण तळ्यावरचा महादेव म्हणजे जो आहे कुशावर्त तळ्यावर म्हणजे काय एक्झॅक्टली, तर तळ्याच्या आसपास किंवा त्याच्या जवळ जवळपास. व्या जगदीश्वर महादेव त्याच्या जवळपास नाहीये. तो कसाही तुम्ही असाही घेतला काय ना असाही घेतला काय.
हे नाही, हे इंटरप्रिटेशन आपण करू तसं आहे शेवटी.
हो नाही नाही तो हां
कारण याच्यामध्ये म्हणजे मागे एकदा तूच आपलं बोलणं झालं होतं, अगदी मागच्याच बहुतेक मागची सभा तू घेतली नाही त्याची, पण एक चांगलं संशोधन राज मेमाणेंनी केलं होतं, ते म्हणजे मृगगड आणि मिरगड याच्या संदर्भात.
हो हो हम्म हम्म बरोबर.
आणि त्या संदर्भात अगदी म्हणजे टू the point पायथ्याच्या गावातली वगैरे सगळं तू ते सांगितलं, त्यामुळे तिथे शंका घ्यायला काही स्कोपच नव्हता.
हो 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 बरोबर.
पण इथे काय होतंय की फक्त वर याचा अर्थ काढला जाऊ शकतोय.
हम्म सांगतो, देतो मी जरा वर आहे पुढे, अलीगड व अलीकडची घे. हा, हे दुसरे बाजीराव रोजनिशी पुण्याचे कागद आहेत, त्याच्यामध्ये वाडांनी जे डायरीज केलेत त्या त्यामध्ये पर्वती तळं म्हणजे आपल्या सारसबागचं तळं, आत्ता ते एवढंसं दिसतंय, ते पूर्वी भलं मोठं होतं, त्याचा मॅप पण अवेलेबल आहे. तर त्याच्या काठी नवलोबाचं मंदिर आहे तळ्यावर, तर त्याचे दोन वेगवेगळ्या कागदातले उल्लेख आहेत.
एक आहे पर्वती गावाच्या संदर्भातला की गावामधला एक नवलोबा आणि पर्वतीच्या तळ्यावरचा नवलोबा, नवलोबा तळ्यावरील, पर्वती तळ्यावरील. दुसरा त्याच नवलोबाचा उल्लेख पर्वती तळ्याचे बाजूस जेव्हा पूर्ण पुण्याच्या ह्याची केली आणि जे आत्ता ते लोकेशन आपण बघितलं, म्हणजे मी ही भाषा मुद्दाम बोलतोय की तळ्यावर म्हणजे म्हणजे देवालयाचे मूळचे शिवकालीन नाव वाडेश्वर मंदिर हेच असावे असं म्हणत असं असे वाटते. हा जुना आहे आणि त्याचा जीर्णोद्धार इसवी सन सतराशे ब्याऐंशी साली केला गेला. सो त्यांना काय ब्याऐंशी पंधरा जूनची पुढील नोंद महत्वाची वाटते. श्री वाडेश्वर महादेव किल्ले रायगड येथे बहुधा दिवसी तयार झाले, त्याची दागदोजी साल मजकुरी करून देवस्थापनेस खर्च मामलेदार यांनी पदरचा लावून देवाची स्थापना केली. आणि मग ती काय देवाला हा अप्रकाशित कागद त्यांनी त्यावेळेस म्हटलंय रायगडची जीवनकथामध्ये अप्रकाशित कागद रुमाल क्रमांक ब्याण्णव. ओके. नंतर देवळाचा जे म्हणजे.